वार्ड क्रमांक बारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रचार रॅली, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. परभणी शहरातील परभणी महानगरपालिकेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या वतीने शहरातील प्रभाग क्रमांक बारामध्ये भव्य प्रचार रॅली गट अ चे उमेदवार नागेश लक्ष्मणराव सोनपसारे, ब चे उमेदवार अजीस नाझिमा बेगम उर्फ बादल भैया, क चे उमेदवार सौ गौरी राजेश घाडगे काकडे, ड चे उमेदवार अक्षय रामेश्वर रेंगे पाटील यांच्या प्रचारार्थ काढण्यात आली. परभणी शहरातील वर्मानगर येथून रॅलीला सुरुवात होत भीमनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करण्यात आले. तसेच ही रॅली भीमनगर गेट मार्गे अजिजियानगर, अलिबागनगर, संबोधीनगर, तथागतनगर, कृषी कॉलनी, परसावतनगर, पंचशील नगर, क्रांतीनगर या मार्गे ही रॅली काढण्यात आली. तसेच परसावतनगरमध्ये जाहीर सभा घेण्यात आली व त्याचा त्याचनंतर पंचशील नगर येथील बौद्धविहार येथे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेऊन रॅलीची सांगता करण्यात आली. या प्रचार रॅलीत काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या जानू खाला, ॲडव्होकेट पवन जोंधळे समवेत प्रभागातील बहुतांश नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.